नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मांदेली चा सार आणि कोळंबीचा झणझणीत असा रस्सा बनवलेला आहे. तर आज संडे स्पेशल म्हणून खास मच्छीचा बेत केलेला आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तरी भरपूर सारी मच्छी आणलेली आहे, पाहू शकता तुम्ही. मांदेली आणलेली आहे सार करण्यासाठी, ओले बोंबील आहेत फ्राय करण्यासाठी, कोळंबी रस्सा करण्यासाठी आहे, बांगडे पण आणलेले आहेत आणि हे पापलेट आहेत. तर पाहुणे येणार आहेत, तर पाहुण्यांसाठी हा खास मच्छीचा बेत केलेला आहे मी. तर म्हटलं चला हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर एकदम फ्रेश मच्छी आहे, पाहू शकता तुम्ही. पापलेटसुद्धा मोठे मोठे आहेत. तर आधी आपण हे सगळं साफ करून घेऊया. तर मी दोन तीन पाण्याने मच्छी मस्त स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कोळंबीसुद्धा धुवून घेतलेली आहे. तर हे हिरवं वाटण तयार करण्यासाठी लसूण, आलं, हिरवी मिरची आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून याची पेस्ट तयार करून घेऊया. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि बारीक पेस्ट तयार करून घेऊया याची. अशा पद्धतीने पाहू शकता हिरवं वाटण आपलं तयार झालेलं आहे. तर हे पाणी निथळण्यासाठी मी बोंबील एका मोठ्या परातीमध्ये काढून घेतले आणि थोडीशी क्रॉस परात करून ते एक्स्ट्राचं जे पाणी होतं ते सगळं निथळून घेतलं. आणि या सगळ्या मच्छीला मी जे फ्राय करायची मच्छी आहे ना त्याला मी हळद मीठ आधी लावून घेते. हळद मीठ लावून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने पाहू शकता. आता हळद मीठ लावून झालेलं आहे. धना पावडर टाकते, एक एक चमचा टाकलाय सगळ्यामध्ये. गरम मसाला तोही एक एक चमचा टाकते. काश्मीरी मिरची पावडर, हिरवं वाटण दोन चमचे टाकते बोंबलामध्ये, म्हणजे सगळ्याच मच्छीमध्ये दोन दोन चमचे टाकणार आहे मी. लिंबू पिळून घेते. लिंबू पिळून झालेलं आहे. आता घाटी मसाला टाकते मी. आम्हाला तिखट आणि झणझणीत लागतं ना, त्याच्यामुळे घाटी मसाला हा पाहिजेच.
आता हे मसाले आपण सगळे मिक्स करून घेऊया मच्छीमध्ये. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहे. पापलेट पण तसेच करून घ्यायचे आहेत. मसाला व्यवस्थित सगळीकडे लागतोय. आता हे बांगडे पण मी व्यवस्थित मधून कट केलेले आहेत. मसाला त्याच्यामध्ये जातो आणि खूप छान टेस्ट लागते. सगळे मसाले लावून झालेले आहेत आणि आपण झाकण ठेवून अर्धा तास तरी आपण मुरायला ठेवूया. आता इकडे कोळंबी आणि मांदेली याच्यामध्ये हळद मीठ टाकून घेते. आपल्याला याचा रस्सा करायचा आहे. याला पण हळद मीठ लावून चोळून ठेवणार आहे थोडा वेळ. आणि इकडे मी वाटणाची तयारी करते. तर हे कोळंबीचा सार करण्या सॉरी मांदेलीचा सार करण्यासाठी हे वाटण तयार करते. ओलं खोबरं घेतले अर्धी वाटी, एक कांदा चिरून घेतलेला आहे आणि मसाले टाकलेले आहेत. तर टोमॅटो राहिला होता टाकायचा, तो टोमॅटोही टाकून घेतला आणि ह्याचं वाटण तयार करून घेतले. पाहू शकता अशा पद्धतीने. लंगडी ठेवलेली आहे गॅसवरती, तेल टाकते त्याच्यामध्ये एक पळी, चार पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकलेल्या आहेत. ते चांगलं परतून घ्यायचं लसूण आणि त्यानंतर हे वाटण आपण जे केलेलं आहे ते टाकायचं आणि वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं. याचा कच्चापणा जो असतो ना तो गेला पाहिजे. झाकण ठेवून आपण मसाला चांगला शिजवून घेऊया. पाहू शकता पाणी एक्स्ट्राचं सगळं आटलेलं आहे आणि मस्त आपले मसाले शिजलेले आहेत. आता तुम्हाला रस्सा किती करायचा आहे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. किती घट्ट पाहिजे, किती पातळ पाहिजे त्या पद्धतीने पाणी टाकायचं आहे आपल्याला. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. कोकम टाकते याच्यामध्ये, कारण हा आंबट तिखट रस्सा पाहिजे मांदेलीचा. मस्त उकळी आलेली आहे आणि उकळी आल्याच्यानंतर आपण याच्यामध्ये मांदेली सोडूया आणि झाकण ठेवून आपण पाच मिनटं मच्छी शिजवून घेऊया. तर मस्त आपला मांदेलीचा सार तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता कोळंबीचा रस्सा करणार आहे. त्यासाठी कढई ठेवली गॅसवरती, दीड पळी तेल टाकते, एक कांदा बारीक चिरून टाकते. कांदा चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचे आहेत.
चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, म्हणजे आपले टोमॅटो चांगले गाळ होतात, मऊ होतात एकदम अशा पद्धतीने. आता त्याच्यामध्ये हळद टाकायची थोडीशी, धना पावडर, गरम मसाला, काश्मीरी मिरची पावडर, अडीच चमचे मी घाटी मसाला घेतला आहे तोही टाकते. आणि हे मसाले सगळे आपण तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी हिरवं वाटण टाकते दोन चमचे, तेही मिक्स करून घेऊया आपण सगळं. हे कांदा खोबऱ्याचं वाटण मी आधीच तयार केलेलं होतं, सुकं खोबरं आणि कांदा हे भाजून वाटण तयार केलेलं आहे, ते टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आपण मसाला शिजवून घेण्यासाठी आणि झाकण ठेवून आपण मसाला चांगला शिजवून घेऊया. मस्त तेल सुटलेलं आहे पाहू शकता. आता याच्यामध्ये मी गरम पाणी ॲड करणार आहे. तर आपल्याला रस्सा हा तर मी पातळच रस्सा करणार आहे, जास्त घट्ट नाही, भाकरीसोबत खायला छान लागतो. तर पाणी आपल्याला टाकलं आहे, आता छान उकळी आलेली आहे आणि उकळी आल्याच्या नंतर याच्यामध्ये कोळंबी सोडून घेऊया आपण. आणि झाकण ठेवून कोळंबी शिजेपर्यंत आपण बारीक गॅसवरती कोळंबी शिजवून घेऊया. तर मस्त कोळंबी पण आपली शिजलेली आहे पाहू शकता, तरी पण छान आलेली आहे रश्श्याला. कोळंबीचा रस्सा पण आपला तयार झालेला आहे. याच्यात वरून कोथिंबीर टाकून घेऊया. तर मस्त कोळंबीचा रस्सा पण आपला तयार झालेला आहे. तर मच्छी फ्राय मी आधीचे व्हिडिओ बरेच केलेले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर नक्की बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.